Parbhani जिल्ह्यातील जिंतूर शहरात आज रात्री मध्यरात्रीच्या सुमारास 7 ते 8 चोरांनी या ठिकाणी खैरी प्लॉट तसेच गणेशनगर या परिसरात 3 ठिकाणी चोरी केली असल्याची माहिती मिळत आहे. या ग्रस्ताच्या घरामध्ये चोरी झाली, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत.
विश्वंभर रामकिशन पानगे. रात्री माझ्या घरी चोरी झाली. 40,000 रोख रक्कम होती आणि 1.5 लाखाचे दागिने होते.
पोलीस प्रशासनाचे लोक आले का?
हो, आले, पंचनामा करून गेले. त्यांनी लवकरात लवकर चोरट्यांना शोधून काढावे आणि माझी रक्कम, माझे दागिने मला परत करावे.
रितेश विलास नवगजे, मी प्राध्यापक आहे शासकीय तंत्रनिकेतन जिंतूरला. आणि काल रात्री माझ्या घरी, म्हणजे मी जिथे रेंटने राहतो त्या घरी चोरी झाली. तर त्या चोरीमध्ये माझ्या बेडरूममध्ये असलेले दागिने आणि काही रोख रक्कम अशी एकूण 3 ते 3.5 लाखाचा माल चोरीला गेलेला आहे. सगळं जे सामान आहे ते अस्तव्यस्त करून त्यांनी सोडलेलं आहे.
पोलिसवाले आलते का सर?
हा, पोलीसवाले आले आहे. पोलीसवाले आले, फिंगरप्रिंटची पण टीम येऊन गेली. त्यांनी फिंगरप्रिंट घेतलेले आहेत. काही त्यांना फिंगरप्रिंट आमच्या ह्याच्यावर भेटलेले आहेत, डब्यावर त्यांनी पाहिलेलं आहे. आता थोड्या वेळाने डॉग स्क्वॉड पण येणार आहे, तो चालू आहे. त्यांची मोहीम चांगल्या पद्धतीने ते कोऑपरेट करतात, त्याबद्दल पण मी त्यांचा आभारी आहे.
काय पोलिसात दाखल केला का?
अजून दाखल करायचा आहे आम्हाला, गुन्हा दाखल केलेला नाही.
आपण जी माहिती त्याला खात्रीपूर्वक होती?
हो, खात्रीपूर्वक आहे. आणि पोलिसांना विनंती आहे की लवकरात लवकर त्यांनी चोरांचा शोध घेऊन सदरील सामान आमच्या ताब्यात देण्यात. धन्यवाद.
परभणी जिल्ह्यातील जिंतूर शहरातील खैरी प्लाटो गणेशनगर परिसरामध्ये 3 ठिकाणी घराचे कुलूप लावलेले असताना अज्ञात 5 ते 6 चोरट्यांनी या ठिकाणी घरामध्ये घरफोडी करून या ठिकाणी रोख 50 ते 60 हजार या 4 ते 5 लाखाचे दागिने लंपास केल्याची प्राथमिक माहिती मिळत असून या प्रकरणी घटनास्थळी फिंगरप्रिंटसह जिंतूर पोलीस प्रशासनाने प्राथमिक पंचनामा केला असून जिंतूर पोलिसात या प्रकरणी गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया सुरू आहे. दरम्यान जिंतूर शहरामध्ये चोरीचे सत्र थांबता थांबत नाही, त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले. त्यामुळे जिंतूर पोलीस प्रशासनाच्या वतीने बंदोबस्तात वाढ करण्यात यावी म्हणून नागरिकांतून मागणी जोर धरत आहे. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.